आता वाजले सकाळचे 2. तर आज जाणार आहे प्रॉफिट मार्केटला. जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा आणि भावाला सपोर्ट करा. तर भाई बघा किती कालोख आहे इथं. तर भाई पण आला बघा, भाई पण येते बरं. आज बोलला मी पण येते बोलतोय, मी खाली आहे बोलतोय, तर मी पण येतो तुझ्या पाठी. बोल भाई, काहीतरी बोल. किती वाजलं बघा, किती कालोख झाला इथं. इथं काही समजेना झालंय काय आहे भाई. तर किती कालोख आहे बघा. आता 2च वाजलं. तुम्ही बघू शकता इथे रोडचं काम पूर्ण झालेलं आहे. भाई अजून काम बाकीच आहे बरं.
हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
सकाळ सकाळी पहिले गाडी.
तुम्हाला तर माहितीच, मुंबईला जायचं मच्छीला तर बोलल्यावर टप आणि पिशव्या तर टाकल्याच पाहिजेत.
बिल्कुल चुप.
अभी मजा आएगा ना।
काय करू पूर्ण देवाची पूजा, मग गाडी स्टार्ट करू. एकविरा माते की. तर काहीच काहीतरी आवाज येते गाडीमधनं, कटकट कटकट. बोला जय श्रीराम. जय श्रीराम.
तर चला गाईज.
तर गाईज बघा, तुम्हाला दाखवतो वाशीचा नवीन ब्रिज. तर बघा तुम्ही आता. तर बघाच तुम्ही आता पुढे तुम्हाला दाखवतो कसा रोड आहे बघा, एकदम झापूक झुपूक.
किती टाइम लावतोय CNG टाकायला. तुम्ही बघू शकता, आता झालेली आहे CNG भरून. काय, जर तुम्ही मुंबईला येत असाल तर सावधानीत राहा, कारण की इथे लागलेले आहेत कॅमेरे. तर 80च्या स्पीडनीच चालवा, ओव्हर स्पीड करू नका, कारण की फाईन हजार वाढत राहते, कालांतराने लई फाईन वाढत राहते. तर तुम्ही सांभाळून गाडी चालवा. बस. गाईज, मी आता पोचलेलो आहे प्रॉफिट मार्केटला. तर आता जातो जातो थोड्या वेळात टप नेतो आणि भेटू मग तुम्हाला मार्केटच्या आतमध्ये.
तर आता आम्ही पोहोचलो धक्क्यावर आणि काय नाही प्रॉफिट मार्केट. हे बघा आमचे शेट माणूस.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर बघा, एवढा माल घेतलेला आहे आपण. तुम्ही माल तर घेतलेला आहे, आम्ही तर तिथं शिवल्या गेलो होतो. तर आता जातोय थोड्या वेळात मार्केटमध्ये, तुम्हाला दाखवतो मच्छी.
गाईज बघू शकता, मम्मीने घेतला बघा, शिंगाडा घेतला. वजन बघा किती आहे, 14 बघा, 14 किलो 900 का. आता तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे मार्केटमध्ये. तर बघा तुम्ही आता पुढे पुढे तर तुम्हाला दाखवतच राहतो मी काय सगळे, जेवढा दाखवतो पॉसिबल होतं तेवढं दाखवतच राहतो. फ्रोझनचे आहेत.
उद्या बघू.
और ये पांचवा सब ऐसे लोड
ये लो, बर्फ किधर बोल रही है?
ये गोली बीच में डाल दे.
इतना लोड वाला उठाए गाड़ी.
डालू क्या?
हाँ, डाल दे, रहने दे वैसा ही.
हाँ डालो.
यस सर, आपका गोली कहाँ बोल रही है डालने को?
बीच में जाएगा तो देख.
नहीं, नहीं जाएगा.
तर गाईज बघा आता, तर गाईज आता चाय पितो आम्ही.
आर्यन घे.
तर भाईला आमचे बघा, तर चाय पाजतो आम्ही.
हाँ, चाय बघा, चाय बघा.
बघा आमचा लय भाई काम करतो बघा माणूस आमचा. आता तर माल तर घेऊन झालेला आहे प्रॉपर्टी मार्केटची. तर आता थोड्याच वेळात धक्क्यामध्ये तर जायचंच आहे, पण त्याच्या अगोदर भाई तर तिथं वेण्या बिण्या लय भेटतात, तर तिथून घेतलेल्या आहेत आम्ही मम्मीने वेण्या. तर आता देवीला आणि आपल्या देवपूजा करू पहिले. तर आर्यन तुला कसा वाटला?
त्याचा धक्काबुक्की फुल चालू आहे.
एसी बघा, त्याला फुल घाम आलेला आहे. तर बघू आता धक्क्यावरती गेल्यावर किती काय माल घेतो, आता अजून दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता झालेला आहे माल घेऊन, तर आता चाललोय घरी. तर गाईज तुम्हाला सांगू शकतो मी, सर माझा झालाय आता मॅटर. तर मॅटर काय ते मी तुम्हाला सांगतो नंतर.
1300 रुपये बघ, मस्त बघ.
बघू शकता तुम्ही. तर भाईनी बघा आज लई काम केलं भाईनी. तर भाई आता झोपलाय. तर भाईने लय व्हिडिओ काढल्या, भाईला लय झोप आले. तर भाईला झोपून दे, आपण चालू मग गाडी.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर गाईज, आता उतरतो माल, तुम्ही बघा. गाईज, क्वालिटी चेक करू शकता तुम्ही. क्वालिटी बघा काय काय, तुम्हाला नंतर दाखवतो मी.